नमस्कार मंडळी, मी manoj_kasabe. हलगी वाजवा हलगी शिका. तर मी बरेचसे असे हलगीचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याची प्रॅक्टिस केल्यावरती बरेचसे लोक हलगी शिकलेले आहेत. आणि कुठलंही काम असं अवघड नसतं, त्या कामाचं जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर होतं. आणि हलगी अशी कला आहे की महाराष्ट्राची पारंपरिक कला आहे आणि सगळ्यांनी शिकावी. तर आता लांब काय नाही, माझ्या मिसेस पूजा हिला मी हलगी शिकवत होतो, पण तिनं प्रॅक्टिस काय लई दिवस झाले केली नाही. पण तिला म्हणलं बघू तुला मी एक चाल दिली ती शिकायला, तर तू कुठभर वाजवते किंवा केवढी शिकली ती मला बघायचंय. तर आज तुम्हाला पूजा हलगी वाजवून दावल, ती चाल शिकली का नाही ते बघू आपण. पूजा, तर तुला मी हलगीची एक चाल दिली ती शिकायला, प्रॅक्टिस करायला, तर मग ती तू शिकलीस का?
हा. हा शिकले, पण जरा कामामुळे काय टाइम भेटत नाही, पण कधी कधी आठवणीत चाल राहिली बरं का.
हां,
आदनं मधनं थोडी काय चुकत असेल.
तर मी बघणार आहे ती चाल मी तुला दिलेली तुला येते का नाही, ती शिकली का नाही ते बघायचं आहे मला. तर मग ती मला वाजवून दाखव. वा वा वा, मस्त मस्त, ध्यानात ठेवली चाल. फक्त की काय होतंय, काड्याचं स्पष्टीकरण आलं पाहिजे. धात्तीनांग तात्तीनांग काय,
धाती ना ताती ना.
हां ये बात आहे. तर मग बघा पूजा, मस्त वाटलं बरं का, एवढ्या दिवसांना वाजवले तरी तू तुला हलगी घरी असते त्या, काड्या घरी असते त्या, प्रॅक्टिस करत जावी.
हलगी दिसल्यावर ध्यानात येतं आणि काम काय का कामामुळे काय लय जास्त वेळ देता येत नाही पण का, पण चालती आठवणीत आहे, त्याच्यामुळे कधी बी घेतली हलगी हातात तर वाजवायला येते.
आता मला बऱ्याच महिलांची मागणी असते की आम्हाला दादा हलगी शिकायची, हलगी शिकायची. म्हणजे महिलांना सुद्धा आवड आहे ह्याची हलगीची. तशीच पूजाला बी आवड झाली, पण तू प्रॅक्टिस करत जा.
बरं,
हां, किती वेगळं वाटतं ना बाईनं हलगी वाटवलेली वाजवलेली, वाटतं का नाही?
मला पण आवडतं वाजवायला बरं का.
हां, आता पोरं माझी सगळी परफेक्ट झाली, लखन वगैरे. तर लखन हलगी कशी वाजवतोय आता तुम्हाला दाखवतो बघा. या सुरुवातीला बघा तुम्हाला मी दाखवलं होतं, पोरांना मी हलग्या शिकवत होतो, तर ती पहिल्या लॉटमधली मुलं आणि ती आत्ताच चालूला कशी हलगी वाजवते ती आणि कशी नाही ही तुम्हाला बघायला मिळेल थोडक्यात. आणि कशी वाटली हलगी पोरांनी वाजवलेली माझ्या, बघून घ्या. लखन आता अशी हलगी वाजली पाहिजे ना, आपल्या मंडळीला कळू दे की आपण शिकवलेल्या माध्यमातून काहीतरी चांगलं झालं. तर बघ दाखव त्यांना वाजवून.
बघा कशी वाटली हलगी. आणि तसंच अजून राहिलं आपल्याला गणेश काळे. तर गणेश काळे येणार आहे परवा दिवशी इकडे आल्यानंतर. त्यांनी सुद्धा सांगितलं, सगळी प्रॅक्टिस केलेली आहे प्रत्येक व्हिडिओची. तर मग त्याची सुद्धा हलगी कशी वाटली ती तुम्हाला नक्कीच व्हिडिओ काढून दाखवणार आहे. आणि माझी इच्छा आहे की एक दिवस पूजा तो अशीच हलगी वाजवायची शेप.
नक्की.
तर प्रॅ प्रॅक्टिस जर केली प्रॅक्टिस केली तर अशी हलगी वाजवायला शिकते. दर्शुल हाय. दर्शुल आपला सायकल खेळून खेळून दमलाय आता.
चालाय मी हलगी.
मंडळी म्हणजे कला ही अशी आहे, वाढवल्यानं वाढती, कारण कलेला कधी मरण नाही, कला ही अमर आहे. म्हणून सर्वांनी काय करा, कला ही जोपासली पाहिजे, कला मनापासून शिकली पाहिजे आणि हलगी वाजवायला आली पाहिजे, आहे का नाही? तर बघूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.